शिरोळात शनिवारी यादवप्रेमी युवा मंचच्या वतीनं तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी सोहळ्याचं आयोजन. दहीहंडी फोडणाऱ्या पुरुष गोविंद पथकास एक लाख अकरा हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचं, महिला गोविंद पथकास एक्कावन्न हजार रुपयांचं पारितोषिक. शिरोळ येथील यादवप्रेमी युवा मंचाच्या वतीनं शिरोळातील दहीहंडी सोहळ्याचे जनक स्वर्गीय शिवाजीराव यादव यांच्या स्मरणार्थ शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता शिरोळ येथील पद्माराजे विद्यालयाच्या क्रीडांगणावर शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दहीहंडी फोडणाऱ्या पुरुष गोविंदा पथकास एक लाख अकरा हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोख रक्कम आणि पाच फुटी कायम चषक, तर महिला गोविंदा पथकास एक्कावन्न हजार रुपयांचं रोख रकमेचं पारितोषिक दिलं जाणार आहे, अशी माहिती यादवप्रेमी दहीहंडी महोत्सवाचे संयोजक भालचंद्र ठोंबरे, यादवप्रेमी युवा मंचाचे अध्यक्ष अजित देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिलाय. या पत्रकार परि बैठकीस राहुल यादव, सीताराम शिंदे या प्रमुखांसह यादवप्रेमी युवा मंचाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शिरोळ तालुक्यातील सालाबादप्रमाणे यादवप्रेमी युवा मंच यांच्या वतीने शिरोळमधील दहीहंडी प्रणेते कैलासवासी शिवाजीराव यादव यांच्या स्मरणार्थ दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस हा दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. युवा नेते पृथ्वीसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली हा दहीहंडी सोहळा संपन्न होणार आहे. शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी असणारी ही दहीहंडी फोडणाऱ्या संघास एक लाख अकरा हजार सातशे सत्याहत्तर रुपये पारितोषिक व पाच फुटी चषक देण्यात येणार आहे. तसेच आपल्या तालुक्यातील प्रथमच महिला दहीहंडी सोहळा होणार आहे. यासाठी एक्कावन्न हजारचे पारितोषिक देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी कर्नाटक राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर व रंग माझा वेगळा मालिकेतील व आल्याड पल्याड चित्रपटाची अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. महिलांसाठी स्वतंत्र गॅलरीची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये खापणे sound system, laser light show व मुंबई येथील सिनेकलाकारांचा डान्स शो आयोजित केला आहे. तरी हा सोहळा पाहण्यासाठी नागरिक व माता भगिनी शनिवार दिनांक सायंकाळी सहा वाजता पद्माराजे विद्यालय क्रीडांगणावर उपस्थित राहावे ही विनंती.